नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshan. गेल्या तीस वर्षापासून आपल्या सेवेत असणारं खास पुणेरी विचारांचं सामर्थ्यशाली मराठी बातमीपत्र Pune Vritta Darshan. मी संपादक डॉक्टर शैलेश गुजर. पुणे शहरातल्या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जे रस्त्याचं झाडणकाम चालतं त्याकरता मनुष्यबळाची आवश्यकता असते. पुणे महापालिकेत स्वतःचे कर्मचारी तर आहेत, पण बाहेरून त्या ठिकाणी सेवाही घेण्यात येते आणि त्या सेवा पुरवठादारांनी टेंडरमध्ये जो गोंधळ घातला होता तो पृथ्वीराज बायस यांनी कमी केला आणि त्याकरता पुन्हा नव्यानं टेंडर काढलं. याविषयी उज्ज्वल केसकर यांनी दिलेली ही माहिती.
झाडण कामाला मनुष्यबळ पुरवणे यासाठी मागच्या वेळेला टेंडरच्या अटी शर्ती अशा केल्या होत्या की ज्यामध्ये महानगरपालिकेचं नुकसान आणि ठेकेदारांचा फायदा होईल. जवळपास चाळीस कोटी रुपये जादा महानगरपालिकेला मोजावे लागतील. ही बाब आम्ही जेव्हा निदर्शनास आणली आणि राज्याच्या राज्यमंत्री माननीय माधुरीताई मिसाळ यांना पत्र दिलं आणि त्यांनी एक पत्र महानगरपालिकेला पाठवून या सर्वाची अहवाल मागवला. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बी पी साहेब यांनी याची चौकशी केली आणि हे टेंडर रद्द केलं. पुन्हा नव्याने टेंडर फ्लोट केलं आहे. त्यामध्ये हे टेंडर ॲट पार यायला पाहिजे. ठेकेदारांना सहा टक्के नफा. आमचा मुद्दा असा आहे की ठेकेदारांनी जर सहा टक्क्यापेक्षा कमी रकमेमध्ये कामगारांना व्यवस्थित पगार नियमाप्रमाणे देऊन जर स्वीकारलं तर त्यात महानगरपालिकेची अडचण असण्याचं काही कारण नाही. यात महानगरपालिकेचा फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट की किती क्षेत्र झाडायचं त्या संदर्भामध्ये सहाय्यक आयुक्तांनी तपशीलवार माहिती दिलेली नाही. नेमके महानगरपालिकेचे कायमसेवक किती काम करणार आणि किती ठेकेदारांनी मनुष्यबळ पुरवायचं हे स्पष्टपणे त्या टेंडरमध्ये दिसून येत नाही. आज पृथ्वीराज बी पी साहेबांना एक आम्ही पत्र दिलं आहे आणि विनंती केली आहे की या अटींचा एकदा पुनर्फेरविचार करावा आणि ज्यात महानगरपालिकेचा फायदा आहे अशा पुन्हा नवीन अटी घालून टेंडर फ्लोट करावं किंवा अटी बदलाव्यात.